आपण दगडी पोह्याचा चिवडा करणार आहोत. तर हे असे असतात दगडी पोहे. हे पहा, जाड असतात आणि ते तळून घ्यायचे असतात. तुम्ही वाण्याच्या दुकानामध्ये दगडी पोहे विचारले तर तुम्हाला देतील. आणि तळायचे पोहे दगडी पोहे सांगा. तर हे दगडी पोहे आपण पाव किलो घेतलेले आहेत. पाव किलोच्या चिवड्यासाठी हे साहित्य मी घेतलेलं आहे. लसूण घेतलेला आहे, 2 चमचे लाल तिखट घेतलेलं आहे. हे प्रमाण तुम्ही तुमच्या हिशोबाने ठरवा. हे अर्धी वाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, ओल्या सुक्या खोबऱ्याचे पातळ कापून घ्यायचे आहेत. हे काठेवाडी शेंगदाणे मी आवर्जून हे काठेवाडी शेंगदाणे वापरते, मला ते आता अवेलेबल झाले. तर हे काठेवाडी शेंगदाणे असे मोठे मोठे टपोरे असतात. तर हे अर्धी वाटी आहे, डाळ अर्धी वाटी आहे, कढीपत्ता भरपूर घाला, धने 1 चमचा आहे, हळद थोडीशी घालायची आपल्याला आणि धने जिरे पूड अर्धा अर्धा चमचा घेतलेली आहे. चला आपण आता पोहे तळून घेऊयात. तेल चांगलं कडून द्यायचं आहे, म्हणजे ते उमलतात. चांगल्या तेल कडलं ना तर ते उमलतात. चकल्या तळल्यानंतर किंवा करंज्या तळल्यानंतर लगेच त्याच तेलामध्ये हे पोहे तळून घ्यायचे. चांगले निथळायचे आहेत पोहे. तोपर्यंत हे पण तेल गरम होतं, थोडं थंड झालेलं असतं. आपण हे पोहे तळल्यानंतर आपण हे काढूयात. आता चांगलं कडकडीत तापलेलं आहे. आपण आता परत टाकूया थोडे पोहे. माझा अगदी पाव किलोचा चिवडा करणार आहे, त्यामुळे मी तेल जास्त घातलेलं नाही आहे. अशा प्रकारे आपण आता हे सर्व पोहे तळून घेऊयात. पाव किलोचा चिवडा करायचा आहे आपल्याला. आपण आता हे पोहे दगडी पोहे तळून घेतलेले आहेत. पहा हे कसे दिसतात, एकदम खुसखुशीत होतात दगडी पोहे. विकतचा जो चिवडा असतो फरसाणमध्ये वगैरे असा, तर ते दगडी पोह्याचाच असतो. तर आपण आता दगडी पोह्यांसाठी शेंगदाणे वगैरे तळून घेऊयात. आणि मी हा पातेल्यामध्ये फोडणी देणार आहे, कारण छान होतो मग. ज्या तेलामध्ये पोहे तळले त्याच तेलामध्ये मी आता थोडेसे काजू तळून घेणार आहे. हे पहा, पोहे तळल्यानंतर तेल थोडं म्हणजे असं त्याच्यामध्ये गाळ येतो पोह्यांचा, त्यामुळं चकली झाल्यानंतर किंवा करंजा झाल्यानंतर आपण ते पोहे तळून घ्यायचे. कारण आपण नॉर्मली कांदे पोहे करताना देखील बघा पोहे धुतल्यानंतर पाणी किती असं घट्ट पाणी निघतं, त्यामुळं तेल थोडं असं हे होतं, खराब झाल्यासारखं होतं. तर आपण आता हा खोबरे घेऊया तळून. खोबरे पातळ चिरायचं आहे, कारण जाड चिरलं आणि जर ते तळले गेले नाहीत व्यवस्थित तर चिवडा मऊ होऊ शकतो. चांगले क्रिस्पी सोनेरी रंगावर तळून घ्यायचं आहे खोबरं. हे पहा, आता आपण ह्या पोह्यांमध्ये काढूयात. आपण डाळ तळूयात. शेंगदाणे तळून घेऊया. कारण शेंगदाणे आतून चांगले तळले गेले तर ते क्रिस्पी होतात. तर हे पहा, आपण याच्यावरती आता हे काढून घेऊया. हे पहा, थोडंच तेल घेतलेलं आहे. पोहे तळून घेतल्यामुळं आपल्याला ते जास्त तेल लागणार नाही आहे. फक्त कढीपत्ता, जिरे, मोहरी, लसूण आपल्याला भाजून घ्यायचं आहे, तेवढंच तेल घालायचं. आता मी थोडेसे अर्धा चमचा मोहरी घालते, अर्धा चमचा जिरे. आणि आपले जिरं मोहरी झाल्यानंतर थोडासा हा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता चांगला क्रिस्पी तळून घ्यायचा आहे यामध्ये.
कारण कढीपत्ता क्रिस्पी नाही झाला तर चिवडा मऊ व्हायची शक्यता असते. चांगला तळून घ्यायचा. यामध्ये खमंग वास येतो चिवड्याला, शक्यतो कढीपत्ता जास्त घाला. आणि आपण हा लाल तिखट घालून चिवडा करणार आहोत. आता मी हे लसूण घालते. लसूण जवळजवळ 12 ते 15 पाकळ्या लसूण घेतला होता मी. लसूण देखील यामध्ये फ्राय करायचा आहे. आपण ह्या तळून घेतलेल्या पोह्यांवरती हे जिरेपूड थोडी घालते मी, कारण तेलात घालायचे नाही, कारण करपून जाईल. हे धनेपूड थोडी, लसूण देखील चांगला क्रिस्पी फ्राय करायचा यामध्ये, कारण त्यामधलं मॉइश्चर गेलं पाहिजे, त्यामुळे सुद्धा आपला चिवडा मऊ होऊ शकतो. त्यामुळे चांगला चेचून घ्यायचा लसूण. हे पहा, अगदी क्रिस्पी ब्राऊन भाजलेला आहे आपण लसूण. आता यामध्ये थोडीशी अगदी म्हणजे नावाला हळद घालायची. हे पहा, एवढीच हळद घालते मी. आणि शेवटी आपण लाल तिखट घालायचे, कारण ठसकतं ते आणि करपणार नाही याची दक्षता घ्यायची. आणि शेवटी हळद आणि लाल तिखट शेवटी घालायचं. हे धने राहिलेत आपले, हे धने 1 चमचा आहेत, हे घालते थोडे. आता यामध्ये तळूया धने. आता मी लाल तिखट घालते यामध्ये. हे पहा, 2 चमचे आहे पोहे खायचे, 2 चमचे, तुम्ही तुमच्या हिशोबाने घाला. तिखट हवा असेल तर अजून वाढवा त्यामध्ये. थोडंसं लाल तिखट हलवल्यानंतर लगेचच आपण त्यामध्ये तळलेले पोहे हे ओतायचे आहेत. हे पहा, हे सर्व साहित्य ओतायचं आहे यामध्ये आणि लगेच हलवायचं आहे. यामध्ये मी आता चवीपुरतं मीठ घालणार आहे. छोटे छोटे 2 चमचे आहेत. आपण हलवूया.
एकदम हळू गॅसवर हे सर्व करायचं आहे आणि क्रिस्पी झालेले असतात पोहे, त्यामुळे असं जरा धारदार असलेल्या उलातण्यानं किंवा झाऱ्याने हलवा, म्हणजे ते मोडणार नाहीत पोहे. नाही तर तुम्ही असं कपडा दोन्ही हाताने धरून असं टॉस करायचं, असं टॉस करू शकता. आपला चिवडा तयार आहे. यामध्ये तुम्हाला जर थोडीशी साखर स्प्रेड करायची असेल, भुरभुरवायची असेल तर पिठी साखर तुम्ही यावरती टाकू शकता. चिवडा गरम असतो तेव्हाच ती टाकून घ्यायची त्यावरती. मी नाही टाकणार आहे साखर, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घालू शकता. तर आपला हा चिवडा आता तयार आहे, हे पहा. आपण आता गॅस बंद करूया आणि थोडा टॉस करून घेऊया चिवडा. हा चिवडा थोडा हलवल्यानंतर तुम्ही जर तुम्हाला असं वाटत असेल की अजून व्यवस्थित मिक्स नाही झालेली आहे चटणी वगैरे, तर काय करायचं, हा असं एखादं नॅपकिन घेऊन टॉस करायचा असं, हे पहा, म्हणजे चांगलं मिक्स होतं पोहे आणि लाल तिखट वगैरे सगळं. तर आता हा आपला चिवडा तयार आहे, आपण बघू शकता मस्त क्रिस्पी झालेला आहे.